मनापासून सहर्ष स्वागत करतो आपल्या विद्यार्थी वर्गांचं. हे बघा मित्रांनो, सगळ्यांना नक्कीच गणित भाग 1चा पेपर चांगला गेला असेल. ज्यांनी आपल्या सगळ्या व्हिडिओ, कालचे सगळे लेक्चर्स नीट पाहिले असतील, सकाळचं लाईव्ह लेक्चर ऐकलं असेल, त्याला नक्कीच हा आजचा पेपर खूप सोपा गेला असेल. आणि त्याचबरोबर आपलं जे ॲप आहे, ॲपमधले बरेचशी गणित आली होती. म्हणजे ॲपमध्ये आपण जी गणितं अपलोड केली, आपलं ॲप Creative Math Marathiचं आपलं ॲप आहे, तुम्हाला माहिती आहे. ह्या ॲपवरचा जो कोर्स मी बनवला आहे स्पेशल, त्यामधली बरीचशी गणितं आली होती, त्याच प्रकारची बरीचशी गणितं आली होती या पेपरमध्ये. इवन 100% मार्काचा सर्व पेपर, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी त्या ॲपमधल्या गणितांची तयारी केली असती त्या विद्यार्थ्याला इथं आउट ऑफ मार्क मिळाले असते. त्यामुळे तो ॲप जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ज्यांनी अजून ॲपमधला तो कोर्स परचेस नसेल केला, Creative Math Marathi app आहे, त्या ॲपमध्ये आपण एक कोर्स बनवला तुमच्यासाठी. त्या कोर्समध्ये इम्पॉर्टंट गणितांवरच चर्चा केली, म्हणजे बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने जे इम्पॉर्टंट गणितं आहे त्या इम्पॉर्टंट गणितांवरच त्या कोर्समध्ये आपण चर्चा केली. त्या कोर्सची फी तशी 499, पण तुमच्या सगळ्यांसाठी सध्या फक्त 49 रुपयाला हा कोर्स मिळणार आहे. तर मी याच्यावरती सध्या जास्त डिटेलमध्ये नाही बोलत, मी प्रश्नपत्रिकेवर चर्चा करतो. पहिला जो प्रश्न आहे, निश्चयकाची कोटी काढायला सांगितलेली आहे मित्रांनो. काही मुलांनी चुकून निश्चयकांची किंमत काढली असेल तर ती वजा 2 येते, परंतु वजा 2 उत्तर नाही, आपल्याला कोटी विचारलं तर इथं कोटी जी आहे ती 2 असते. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर 2 बरोबर होतं. किती जणांनी बरोबर उत्तर लिहिलं त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकताय. चॅट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. जर तुम्ही पहिल्याचं उत्तर जर बरोबर 2 असेल तर चॅट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. चॅट बॉक्समध्ये तुम्ही या ठिकाणी उत्तर सांगू शकताय. ओके, तर मला असं दिसतंय बऱ्याच मुलांचं हे उत्तर बरोबर होतं. दुसरा जो मुद्दा आहे वर्ग समीकरण, हा प्रश्न ऑलरेडी आपण बघितला होता की याच्यामध्ये हाच प्रश्न बघितला होता. तर इथं समीकरण आहे, हे बी ऑप्शन जे आहे करेक्ट आहे, बी हे वर्ग समीकरण आहे. खाली अंकगणिती श्रेणीचा साधारण फरक काढा. इथं साधारण फरक 0 आहे. मी तुम्हाला या प्रकारचा पण प्रश्न घेतला होता की साधारण फरक काढा, हा प्रश्न येऊ शकतो. आणि हा प्रश्न सुद्धा घेतला होता की खालीलपैकी कुठली संभाव्यता असू शकणार नाही. तर बी हा ऑप्शन करेक्ट आहे, बी ही संभाव्यता असू शकणार नाही कारण बाकी सगळ्या संभाव्यता आहेत. तर मित्रांनो हा प्रश्न सुद्धा घेतला होता. त्यानंतर या प्रकारचा प्रश्न पण घेतला होता. इथं काय सांगितलं होतं आपल्याला, 2x अधिक 7y. बघा या ठिकाणी 2x अधिक y बरोबर 7 आणि x अधिक 2y बरोबर 11. तर इथं x अधिक वायची किंमत काढायची होती. कशी, 2x आणि x 3x बरोबर 2 आणि 2 आणि 1 झालं 3y आणि बरोबर 7 आणि 11 आपल्याकडे किती झाले बाबा 18. सगळ्यांना 3 भागलवलं, 3 1 3, 3 1 3, 3 6 18. तर इथं उत्तर 6 होतं. x अधिक वायची किंमत 6 लिहायला पाहिजे होती. त्याच्यानंतर इथं बघा TN बरोबर 3n वजा 4. मित्रांनो इथं काय होतं, TN बरोबर 3n वजा 4. मी तुम्हाला सांगितलं होतं या प्रकारचं गणित येऊ शकतं एका व्हिडिओमध्ये. आता इथं आपला कोर्स जो आहे ना त्या कोर्समध्ये या प्रकारचं गणित होतं, टी एनच्या ऐवजी 1 लिहायचं होतं, 3 गुणिले एनच्या जागेवर 1 लिहायचं होतं, वजा 1, 3 1 3 वजा 1, 3तून 1 गेले 2 झाले, म्हणजे इथं आपलं उत्तर होतं, सॉरी इथं 4 आहे बरं का, 4 आहे, मग 4 होते तर इथं आपलं उत्तर आलं पाहिजे होतं वजा 1 आलं पाहिजे होतं उत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर GST मध्ये किती अक्षरे असतात हे सकाळी पण झालं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, हा प्रश्न येणार तर 15 मार्काला आला होता. त्याच्यानंतर हा प्रश्न सुद्धा मी जसाच्या तसा घेतला होता. बघा तुम्ही आपली कालची व्हिडिओ बघा संभाव्यताची, त्या दुपारच्या लेक्चरमध्ये 5 वाजता जो लेक्चर घेतला होता त्याच्यात हा प्रश्न जसाच्या तसा आहे. 2 नाणी फेकली असता नमुना अवकाश काढा, तर HH, HT, TH आणि TT हे आपलं उत्तर होतं. तर हे तुम्ही काढलं असेल तर आपल्या मुलांनी, ज्या मुलांनी आपला ॲपचा कोर्स परचेस केलेला आहे किंवा ज्या मुलांनी आपल्या व्हिडिओ बघितले असतील त्यांना आला असेल. हे गणितसुद्धा मी आज सकाळी घेतलं होतं या प्रकारचं, आणि मी तुम्हाला बोललेलो अशा प्रकारचा टेबल येणार. याच्यामध्ये इथे x बरोबर 2 आहे तर y किती असेल, तर बघा मित्रांनो x अधिक 2y बरोबर 4 या समीकरणामध्ये फक्त इथं x च्या जागेवर वजा 2 लिहायचे होते, अधिक 2y बरोबर 4, 2y बरोबर 4 आपल्या जागेवर, वजा 2 पलीकडे गेल्यावर अधिक 2 झाले असते आणि या ठिकाणी 2y बरोबर 4 अधिक 2 6 झाले असते आणि y बरोबर 6 आपल्या जाग्यावर, 2 गुणिले इकडे आले भागिले आणि y बरोबर तुमच्याकडे आलं असतं बेत्रिक 6, म्हणजे इथं y ची किंमत 3 होती आणि मग इथं काय आलं असतं वजा 2 आणि 3 असं आपण लिहिलं असतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी इकडच्या बॉक्समध्ये तुम्हाला x ची किंमत 2 2 येईल तुमची आणि इथं तुमच्याकडे 2 आणि 1 उत्तर आलं पाहिजे होतं. ठीक आहे, तर या ठिकाणी अशा प्रकारे ही सारणी पूर्ण करायची होती. त्याच्यानंतर वर्ग समीकरण तयार करण्यासाठी कृती करा. मी एक वर्ग समीकरण आहे, वर्ग समीकरणाचे सामान्य रूप काय बाबा, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे होतं. हे सांगितलेलं मी एकदा, बऱ्याचदा या मुद्द्यावर आपली चर्चा झाली. त्याच्यानंतर माझी मुळे 5 व 2 आहे, माझ्या मुळांची बेरीज म्हणजे 5 आणि 12 यांची बेरीज किती, 12 आणि 5 17. त्याच्यानंतर इथं मुळांचा गुणाकार 12 गुणिले 5 60, 12 पंचे 60 आणि माझे वर्ग समीकरण, वर्ग समीकरण तयार करायचं सूत्र काय बाबा, x वर्ग अल्फा अधिक बीटा x आणि अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. आता x वर्ग आपल्या जागेवर लिहायचा होता, वजा अल्फा अधिक बीटाची किंमत 17 आहे, मग इथं लिहायची होती 17 x आणि अधिक अल्फा गुणिले बीटा 60 आहे म्हणजे अधिक 60 बरोबर 0. म्हणजे इथं उत्तर होतं x वर्ग वजा 17 x अधिक 60 बरोबर 0. तर असं हे यायला पाहिजे होतं. तर इथे तुमचं आलं असेल, मला माहिती आहे तुम्ही खूप हुशार मुलं आहात आणि या प्रकारचे गणित म्हणजे मुळे दिले असता समीकरण तयार करा, हे गणित येईल हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्यानंतर ही अशी कृती, हा प्रश्न खूप सोपा होता. शेअरची दर्शनी किंमत 20 आणि अधिमूल्य 4 आहे. आता अधिमूल्य 4 आहे म्हणजे शेअरचा बाजारभाव किती, 20 अधिक 4 झाला. तर या ठिकाणी इथं काय लिहायचं होतं, बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य असतं, अधिमूल्य इथं शब्द यायला पाहिजे होता.
20 अधिक अधिमूल्य 4 होतं म्हणून 20 अधिक 4 24 झालं. आणि आता या ठिकाणी काय होतं, एकूण गुंतवणूक भागिले बाजारभाव. एकूण गुंतवणूक 24,000 लिहिले, बाजारभाव बघा इथं 24 रुपये होता, इथं 24 यायला पाहिजे होतं. 24,000ला 24ने भागलं तर 1,000 उत्तर या ठिकाणी आपलं येऊ शकतं. ठीक आहे, पुढे काय होतं, एक सामायिक समीकरणे सोडवा. आता हे एक सामायिक समीकरण कसं सोडवायचं होतं बघा, x अधिक y बरोबर 3 आणि त्याच्यानंतर 3x वजा 2y बरोबर 4 होतं. हे समीकरण नंबर 1 होतं, हे समीकरण नंबर 2 होतं. इथं समीकरण 1ला 2ने गुणायचं होतं आपल्याला. मग 2ने गुणल्यामुळे आपल्याकडे काय झालं तर असतं 2 गुणिले x 2x अधिक 2 गुणिले y 2y आणि त्याच्यानंतर बेत्रिक 6 असं एक समीकरण 3 तयार झालं असतं. आणि मग 3 आणि 2 यांची जर मी बेरीज केली असती तर 2 2 गेले असते, 3 आणि 2 माझ्याकडे आले असते 5x आणि 6 आणि 4 माझ्याकडे आले असते 10 आणि एक्सची किंमत आली असती 10 आपल्या जागेवर, 5 गुणिले इकडे आले भागिले x बरोबर मला मिळालं असतं 2, x बरोबर 2 आणि वायची किंमत 1 मिळाली असती, बरोबर. x बरोबर 2 आणि वायची किंमत 1 मिळाली असती. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुमची एक्सची किंमत 2 ज्यांची आली असेल आणि वायची किंमत 1 आली असेल त्यांचं उत्तर या ठिकाणी हे बरोबर आहे. इथं हे जे वर्ग समीकरण आहे याचं उत्तर बाबा काय होतं माहिती आहे का, 1 या ठिकाणी वजा 13 आणि दुसऱ्या एक्सची किंमत वजा 1, वजा 13 आणि वजा 1 असं याचं उत्तर आलं पाहिजे होतं. या प्रश्नाचं उत्तर बघा, हा प्रश्न खूप सोपा होता आणि मी तुम्हाला बोललो होतो हे अवयव पद्धतीने गणित येणार, एक त्याचबरोबर अवयव पद्धतीने गणित येणार हे बोललो होतो आणि अंकगणिती श्रेणीचे 19वे पद काढा, 20वे पद काढा या प्रकारचं गणित येणार हे सुद्धा बोललो होतो. आता इथं तुम्हाला टी एनचं सूत्र वापरायचं होतं, ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. टी एनची किंमत किती बाबा, टी किती काढायचं होतं, 19 काढायचं होतं. एची किंमत इथं 7 आहे म्हणून 7 अधिक एन वजा 1, एनची किंमत 19 आहे, 19 वजा 1 गुणिले डीची किंमत किती होती बाबा आपल्याकडं, 13तून 7 गेले 6 होती. त्याच्यानंतर 7 आपल्या जाग्यावर, 19तून 1 गेले 18 आणि 18 गुणिले आपल्याकडं या ठिकाणी 6. आता बरोबर 7 अधिक 18 सक किती बाबा, 8 सक 48, 7 4 आले 4, 6 1 6 4 10, म्हणजे 7 अधिक 108, 7 अधिक 108 किती 115, म्हणजे इथं तुमचं उत्तर आलं पाहिजे होतं 115. तर बऱ्याच मुलांचं हे उत्तर 115 आलं असेल. त्यानंतर इथे बघा, इथे तुमचं उत्तर जवळपास 1990 या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली जर आपण बघितलं तर इथे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडवलं असतं तर इथे 5 तास यायला पाहिजे होतं. या ठिकाणी आपल्याला मध्य काढा, मी तुम्हाला बोललेलो मध्य, मध्यक, बहुलक ही गणितं करा, मध्य आपल्याला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे इथं मध्य काढा हा प्रश्न आला होता, तर हा प्रश्न पण खूप सोपा होता. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा कृती पूर्ण काढा, परताव्याचा दर काढा. मी जितक्या व्हिडिओ बनवल्या तेवढ्या काही दिवसांमध्ये, मी काल संध्याकाळी जी 3 वाजता जे आपलं लेक्चर झालं 1 वाजता, त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं परताव्याचा दर काढा. रात्री परत लाईव्ह लेक्चर झालं त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं की या प्रकारचा प्रश्न येणार, आणि सकाळच्या लाईव्हमध्ये पण सांगितलं होतं. तर इथं दर्शनी किंमत 100, शेअरची संख्या 300 आणि शेअरचा बाजारभाव 120 आहे. तर इथं मला काय लिहायचं होतं, शेअरचा बाजारभाव 120 आहे आणि शेअरची संख्या 300 आहे, बरोबर. मग 12 त्रिक 36, 36,000 या बॉक्समध्ये 300 यायला पाहिजे होतं, एका बॉक्समध्ये 120 यायला पाहिजे होतं.
लाभांश प्रति शेअर, दर्शनी किंमत गुणिले लाभांशचा दर. दर्शनी किंमत 100 पाहिजे होती, लाभांशचा दर 60%, मग 7 रुपये. मग या ठिकाणी 300 गुणिले 7 किती झालं बाबा, 2100 आलं असतं, बरोबर. आणि मग इथं सूत्र आहे, या सूत्रामध्ये किमती ऑलरेडी टाकल्यात. इथं उत्तर तुमच्याकडं 5.83 या ठिकाणी उत्तर आलं पाहिजे होतं. काय 5.83% हे उत्तर आपलं आलं असतं. ठीक आहे, तुम्ही सोडवलं असेल. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी अंकांची पुनरावृत्ती करा, हा पण खूप सोपा होता. याच्यामध्ये इथं तुमच्याकडे किती पाहिजे होतं, 23, 25, 32 आणि इथं 35 पाहिजे होतं. इथं नंबर ऑफ ए 6 आला असतं, इथं 6 पाहिजे होते. इथं काय बाबा 23, 25 आणि 35 ही एक विषम संख्या पाहिजे होती. इथं नंबर ऑफ ए 4 आल्यानंतर इथं पी ऑफ ए बरोबर सूत्र असतं नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस, या बॉक्समध्ये नंबर ऑफ ए पाहिजे होतं. आणि पी ऑफ एची किंमत 4 आहे आणि इथं किती 6 आहे बघा. आता इथं भाग घेतल्या गेल्यावरती बे बे दुने 4, बे त्रिक 6 पाहिजे होतं. तर असा हा प्रश्न होता. इथं एक सामायिक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. तर हे समीकरण तुम्ही क्रेमरच्या पद्धतीने नक्की सोडवलं असेल आणि हे समीकरण सुद्धा सोपं होतं. क्रेमरची पद्धत मी तुम्हाला बोललो होतो की सर बाबा क्रेमरच्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न येऊ शकतो 100%. तर या क्रेमरच्या पद्धतीने तुम्हाला सोडवायची तयारी ठेवा, या प्रकारचा तुम्ही सराव करा, कारण क्रेमरची पद्धत जी आहे ती खूप सोपी होती आणि खूप इम्पॉर्टंट होती, कारण या पद्धतीवर आधारित 100% प्रश्न येणार यावरती आपण साधी चर्चा केली होती. आता बघा क्रेमरच्या पद्धतीने आणि त्याच्यानंतर सूत्र पद्धत, आता यांची उत्तर काय होती ते पण तुम्हाला सांगतो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी सांगण्याचा प्रयत्न करणार. तर हे सोडवून देत नाही, पण इथं तुमचं x बरोबर 3 यायला पाहिजे होतं आणि वायची किंमत जी आहे ती 2 यायला पाहिजे होती. हे उत्तर बरोबर आहे. इथं जर बघितलं तर इथं x बरोबर 3 आणि x बरोबर वजा 1 हे उत्तर पाहिजे होतं. इथे संभाव्यता किती पाहिजे होती, 7/10 संभाव्यता असेल तर उत्तर बरोबर आहे. आणि इथं संभाव्यता आपल्याकडे 3/5 पाहिजे होती. ओके, तर ही उत्तरं बघा चेक करा बरोबर आहे का तुमची. आणि इथे जर तुम्ही मध्यक काढायचा आहे तर इथे मध्यक काढायचा होता, तर तो मध्यक काढायचा मी राहिलं गडबडीमध्ये, ठीक आहे, नंतर सांगतो याचं उत्तर, वेळ लागेल. या प्रश्नामध्ये इथं यम बरोबर तुमच्याकडे 14 यायला पाहिजे होता, यमची किंमत 14, ओके, 12 नाही तर 14 यायला पाहिजे होती. इथे काय पाहिजे होतं बघा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मी सांगितलेला आणि सांगितलं होतं पुस्तकामध्ये 3.4 मध्ये दुसरा प्रश्न आहे, त्या प्रकारचा हा प्रश्न आहे आणि इथं शेतकऱ्याचा प्रश्न येऊ शकतो हे सुद्धा सांगितलं होतं. आणि याचं जे उत्तर आहे ना, पहिला जो हप्ता आहे, पहिला हप्ता आपला यायला पाहिजे होता 150 आणि शेवटचा हप्ता जो आहे तो 40 रुपये यायला पाहिजे होता. तर ज्यांचं हे उत्तर बरोबर आहे त्यांचं खूप चांगलं आहे. इथं बघा एक्सची किंमत या प्रकार इथं आयतालेख येईल सांगितलं होतं, एक्सची किंमत तुमची 20 यायला पाहिजे होती आणि इथं 2xची किंमत आपल्याकडे 40 यायला पाहिजे होती. आणि नंतर या सगळ्या माहितीचा आलेख तुम्ही काढला असेल. पुढचा मुद्दा इथं आलेख काढायचा होता, आता आलेख काय आपल्याला काढता येणार नाही. आणि इथं बघा, इथं जी केंद्रीय कोनांची जर मापं जर बघितली तर ती केंद्रीय कोनांची मापं बघा, इथं केंद्रीय कोनाचं माप तुमचं 162 यायला पाहिजे होतं ओसाठी, एसाठी आपल्याकडं माप यायला पाहिजे होतं 72 अंश, बीसाठी आपल्याकडं माप यायला पाहिजे होतं 180 अंश आणि इथं ए बीसाठी आपल्याला माप यायला पाहिजे होतं 18 अंश. तर अशा प्रकारे हे उत्तर होतं. आणि एकूण व्यक्तींची जी संख्या आहे ती या ठिकाणी 2000 आली असेल. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी एक लक्ष द्या, ही सगळ्या प्रकारची गणितं आपण घेतली होती. इवन बघा हे या प्रकारचं जे गणित आहे ना हे, तर ह्या प्रकारची ही गणितं किंवा ही जी गणित आहे ही ऑलरेडी आपण आपल्या ॲपमध्ये घेतलेली आहे. तर आपल्या ॲपमधली बरीचशी गणित आली होती. ॲपमध्ये जो आपण कोर्स बनवला आहे तुमच्यासाठी, तर त्या कोर्समधली गणित भाग 1ची बरीचशी गणित आली होती आणि गणित भाग 2ची सुद्धा गणितं आपण जो कोर्स आपल्या ॲपवरती बनवला आहे त्याच्यातली येऊ शकतात. परंतु मी यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. यूट्यूबवर सुद्धा उद्या सकाळी आपला 9 वाजता लेक्चर असेल आणि त्यानंतर 1 वाजता असेल आणि 5 वाजता असेल, तर यूट्यूबवरती पण मी लाईव्ह येणारच आहे. परंतु आपल्या ॲपवरचा जो कोर्स आहे त्याचा अभ्यास तुम्ही चांगला करा गणित भाग 2चा, कारण गणित भाग 1चा ज्यांनी ॲप घेतला होता त्यांना खूप फायदा झाला. तशी आपली ॲपची जी कोर्स आहे, आपला ॲपमध्ये आपण कोर्स बनवला तुमच्यासाठी गणित भाग 1च्या आणि 2च्या व्हिडिओचा, तर त्या कोर्सची फी तशी 499 आहे, पण सध्या ऑफरमध्ये फक्त 49 रुपयाला आपण तो कोर्स देतोय. तर तुम्ही नक्कीच हा कोर्स जर परचेस केला, आपल्या ॲपचं नाव Creative Math Marathi आहे आणि त्या ॲपवरती हा कोर्स तुम्हाला फक्त 49 रुपयाला मिळेल. हा कोर्स परचेस केला तर खूप फायदा होईल आणि सगळ्या प्रकरणांवर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ बघता येईल एकाच ठिकाणी. यूट्यूबवरती शोधायला बराचसा वेळ लागतो महत्त्वाच्या प्रश्नांसाठी, परंतु इथे तुम्हाला ॲपवरती ही माहिती एकदम सहज मिळते, सहजपणे सगळ्या व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही आजची व्हिडिओ, आजची चर्चा आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज रात्री 9 वाजता मी लाईव्ह येतो. आज किती वाजता? 9 वाजता लाईव्ह लेक्चर येणार आहे आज. ठीक आहे, 9 वाजता चर्चा करूयात आता. बाय, धन्यवाद.